Blue.
Hemchandra red, Shankar blue. मग अहो पहिली कुस्ती कोणती आहे? 2-4 आहे.
हेमचंद्रन महादेव कुस्ती इथे.
हा.
हेमचंद्रन महादेव कुस्ती इथे.
ब्ल्यू कॉस्ट्युमचे शंकर बंडगर
त्याला पुढे चाल.
यांना पुढे चाल. पुढची कुस्ती 97 kilo. Appa Sargar red costume, Atul Patil Kolhapur blue costume.
एक सूचना आहे सर्व खेळाडू आणि मॅनेजरसाठी, ज्या प्लेअरला वॉकओव्हर द्यायचा असेल त्याच्याकडे मेडिकल रिझन असणं गरजेचं आहे, अन्यथा त्या प्लेअरला डिस्क्वालिफाय केलं जाईल आणि तुमच्या युनिटला त्याचा रिपोर्ट दिला जाईल, याची नोंद घ्या. यापुढे असा कुठलाही प्रकार खपवून घेतला जाणार नाही.
चला, आप्पा सरगर आले का? हात वर करा. अतुल पाटील कोल्हापूर. 34वी महाराष्ट्र राज्य पोलीस कुस्ती स्पर्धा आज सकाळचं सत्र प्रारंभ झालं आणि 97 किलो वजनी गटाच्या कुस्ती स्पर्धेपर्यंत येऊन.